शेतकरी मित्रांनो, 1 जानेवारी 2024 पासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार आहे. नवीन वर्षासाठी सर्वांना, शेतकऱ्यांना सर्वांना शुभेच्छा. नवीन वर्ष आनंदाचे, भरभराटीचे, आरोग्यमय जावो. तर 1 तारखेपासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार. सध्याच्या परिस्थितीत जे अरबी समुद्रात लो प्रेशर तयार झालेलं आहे ते हळूहळू महाराष्ट्राच्या किनारपट्टीकडे त्याची वाटचाल राहणार आहे. आणि त्यामुळे आपण लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो जसं की 8 तारखेपासून, 7 तारखेपासूनच महाराष्ट्रातील वातावरणात आपल्याला बदल पाहायला मिळेल 7 जानेवारी 2023 पासून. आणि ज्या चर्चा सध्या चालू होत्या की पाऊस येणार आहे 1 तारखेला वगैरे, तर वातावरण कुठे दिसत होतं पावसाचं हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्या प्रकारे ढगाळ वातावरण निर्मिती फक्त होईल 2 तारखेपासून, परंतु पावसाचे आपल्याला कोणत्याही प्रकारचे चान्सेस दिसत नाही. आता 3 तारखेला बघा, 3 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. 4 तारखेला, 4 जानेवारी 2024 आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातच कमी जास्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, परंतु विदर्भ, मराठवाडाचा भाग जो आहे ह्या भागात आपल्याला जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर 5 जानेवारी 2024, 5 जानेवारीला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातच ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात आपल्याला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम किनारपट्टीचाही बराचसा भाग इथे आपल्याला जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर 6 तारीख बघा, आता 6 तारखेला आपल्याला अति जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल पश्चिम किनारपट्टी भागात. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील बीड, सोलापूर, त्यानंतर धाराशिव, तसेच जालना, हिंगोली हे जिल्हा, या जिल्ह्यातही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक भागातही पालघर जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. काही भागात हलक्या प्रमाणात काही थेंब पाऊस होऊ शकतो, ठीक आहे. परंतु 7 तारखेपासून आपल्याला जवळजवळ कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणेचा बराचसा भाग, त्यानंतर सोलापूर या भागातही पाऊस आपल्याला पाहायला मिळेल 7 तारखेला, ठीक आहे. तसेच 7 तारखेलाच आपल्याला नाशिक, संभाजीनगर, जालना, अहमदनगर, परभणीचा बराचसा भाग, बुलढाण्याचा काही भाग, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबारच्या बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 8 तारखेला आपल्याला मध्य महाराष्ट्र, विदर्भातही बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. परंतु आपण काय करू की हा जो पाऊस आपल्याला 7 तारखेपासून चालू होताना जो दिसत आहे ह्याबद्दल आपण एक येणाऱ्या 2 दिवसात, 3 दिवसात, कारण यात बदल होत असतात, येणाऱ्या 2-3 दिवसात एक सविस्तर व्हिडिओ आपण यावर बनवू. परंतु सध्या घाबरून जाण्याचं कारण नाही. बरेचसे मला मित्रांचे, जवळच्या लोकांचे फोन येतात की आता आम्ही पाणी देऊ की थांबू, कारण पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. तर सध्या तरी पाऊस नाही आहे, ठीक आहे. 7 तारखेपासून जो पाऊस चालू होणार आहे तो किती त्या पावसाची तीव्रता राहील किंवा कुठे किती येणार हे आपण सविस्तर बघणारच. तर Agri Power नावाचं चॅनल आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे, Agri Power नावाचा फेसबुक पेज आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.